बुद्धिबळ ऑलिम्पियाड या स्पर्धेमध्ये भारताच्या पुरुष तसेच महिला अशा दोन्ही संघांनी सुवर्णपदक पटकावत ऐतिहासिक कामगिरी केली आहे. यासोबतच विधानसभा निवडणुकीतील महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल शरद पवार यांनी भाष्य केलंय. तर इस्रायलच्या सैनिकांनी अल जजीराच्या कार्यालयावर छापे टाकले आहेत. यासोबतच पुण्यातील बत्तीस गावं विकणे आहेत अशी गावकऱ्यांनी जाहिरात काढल्याचा प्रकार समोर आलाय. लिजेंड ऑफ मौला जट या सिनेमाच्या प्रदर्शनाला राज ठाकरेंनी विरोध केलाय. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेवीस सप्टेंबर, वार सोमवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे बुद्धिबळाची. भारतीय खेळाडूंनी रविवारी आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या बुद्धिबळ ऑलिम्पियाड या स्पर्धेमध्ये ऐतिहासिक कामगिरी केली आहे. पुरुष तसेच महिला अशा दोन्ही विभागात पहिल्यांदाच सुवर्णपदक पटकावत भारतीय खेळाडूंनी जगभरात देशाचा गौरव वाढवला. आगामी काळात डिंग लिरेन विरुद्ध जागतिक अजिंक्यपदाची लढत खेळणार असलेला डी गुकेश याच्यासह आर प्रज्ञानंद, अर्जुन इरिगेसी, विदित गुजराथी या खेळाडूंची धडाकेबाज कामगिरी भारतीय पुरुष संघाच्या घवघवीत यशाची शिल्पकार ठरली. तर महाराष्ट्राची दिव्या देशमुख, वंतिका अग्रवाल, आर वैशाली आणि हरिका डी यांनी महिला विभागात ठसा उमटवला. पुरुष विभागात पी हरिकृष्णा याची तर महिला विभागात तानिया सचदेव हिची पर्यायी खेळाडू म्हणून निवड करण्यात आली होती. विशेष म्हणजे स्पर्धेत भारतीय पुरुष संघाने बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये एकाही लढतीत पराभवाचा चेहरा पाहिलेला नाही. अकरापैकी दहा फेऱ्यांमध्ये विजय साकारत पुरुष खेळाडूंनी सुवर्ण भविष्याचे संकेत दिले. फक्त उझबेकिस्तान विरुद्धची लढत दोन दोन अशा बरोबरीत राहिली. तर भारतीय महिला खेळाडूंनीही अकरापैकी नऊ सामन्यांमध्ये विजय साकारत आपले वर्चस्व दाखवून दिले. भारतीय महिलांचा पोलंडकडून पराभव झाला, तसेच अमेरिकन संघाविरुद्ध त्यांना बरोबरीत समाधान मानावे लागले. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एस टी बस सेवेची. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात सध्या एकशे नव्वद इलेक्ट्रिक बसगाड्या असून पाचशे बस सीएनजीवर चालतात. तर डिझेलवर चालणाऱ्या बसगाड्यांच्या तुलनेत सीएनजी आणि इलेक्ट्रिक बसचा खर्च प्रति किलोमीटर पाच ते सात रुपये कमी आहे. तर मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत महामंडळाच्या ताफ्यात पाच हजार इलेक्ट्रिक बस दाखल होणार आहेत. या पार्श्वभूमीवर पुढच्या वर्षीपासून लाल परीचा प्रवास प्रति किलोमीटर तीन रुपयांनी स्वस्त होईल अशी माहिती महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात अद्याप बारा हजाराहून अधिक बसगाड्या डिझेलवरच चालतात.
त्या गाड्यांच्या इंधनावर दरमहा महामंडळाला सरासरी चारशे वीस कोटी रुपयांचा खर्च करावा लागतो. त्यामुळे प्रवाशांचा तिकीट दर कमी करता येत नसल्याची स्थिती आहे. पण महामंडळाने आता पाच हजार इलेक्ट्रिक बस खरेदीचा निर्णय घेतला असून मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत टप्प्याटप्प्याने त्या गाड्या दाखल होणार आहेत. त्यानंतर सामान्य प्रवाशांचा तिकीट दर किमान तीन रुपयांनी कमी होणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे मुंबई लोकलची. गोरेगाव ते कांदिवली स्थानकादरम्यान सहाव्या मार्गिकेच्या कामासाठी सोमवारी रात्री साडेसहा तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. या काळात पाचव्या आणि अप जलद मार्गावरील गाड्या बोरिवली आणि अंधेरी स्थानकादरम्यान धीम्या मार्गावर वळवण्यात येणार आहेत, तर काही लोकलच्या फेऱ्या अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. या मेगा ब्लॉकनुसार पश्चिम रेल्वेच्या पाचव्या मार्गिकेवर आणि अप जलद मार्गावर सोमवारी रात्री अकरा ते मंगळवारी पहाटे साडेपाच पर्यंत मेगा ब्लॉक असणार आहे. या दरम्यान अप जलद मार्गावरील सर्व गाड्या बोरिवली आणि अंधेरी स्थानकांदरम्यान धीम्या मार्गावर धावतील. तर सोमवारी रात्री दहा चोवीस वाजताची चर्चगेट बोरिवली लोकल मालाड स्थानकापर्यंत धावणार आहे. तर रात्री दहा चव्वेचाळीस वाजताची विरार अंधेरी एसी जलद लोकल बोरिवलीपर्यंत धावणार आहे. यासोबतच रात्री अकरा पंचावन्न वाजताची Andheri Bhayandar fast A C local Andheri ऐवजी बोरिवली येथून रात्री अकरा पंचवीस वाजता सुटणार आहे. मंगळवारी पहाटे चार पाच वाजताची वांद्रे बोरिवली लोकल गोरेगावपर्यंत धावणार असून रात्री आठ बारा वाजताची बोरिवली विरार लोकल नालासोपाऱ्यापर्यंत धावेल. मंगळवारी सकाळी नऊ पाच वाजताची धीमी विरार बोरिवली लोकल बोरिवली अंधेरी वांद्रे दादर मुंबई सेंट्रल दरम्यान जलद मार्गावर चर्चगेटपर्यंत धावणार आहे. तर सकाळी नऊ एकोणीस वाजताची चर्चगेट बोरिवली धीमी लोकल जलद म्हणून चालवण्यात येणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणाची. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीच्या जागा वाटपाबद्दल सर्वांना उत्सुकता लागली आहे. या दरम्यान राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी यावर भाष्य केलंय. पवार म्हणाले की विधानसभा निवडणूक आमच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. यासाठी महाविकास आघाडी पूर्णपणे तयारीला लागली आहे. रणनीती ठरवण्यासाठी नेत्यांच्या बैठका सुरू असल्या तरी महाविकास आघाडीत जागा वाटपात चांगला समन्वय आहे. उमेदवार निवडीबद्दल बोलताना ते म्हणाले की येत्या दहा दिवसात महाविकास आघाडीचे जागा वाटप पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. लोक परिवर्तनासाठी उत्सुक आहेत. सध्या कुठेही गेले तरी निवडणूक लढवणारे इच्छुक येऊन भेटतात. एकाने निर्णय घेण्याऐवजी सगळ्यांनी मिळून निर्णय घेण्याची आवश्यकता आहे. जे इच्छुक आहेत त्यांचा अभ्यास सुरू असून जयंत पाटील आणि ज्येष्ठ लोकांची टीम आहे, ती मुलाखती घेतील.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे संघर्षाची. इस्रायलच्या सैनिकांनी आज अल जजीरा या उपग्रह वृत्तवाहिनीच्या कार्यालयावर छापे टाकत येथे टाळे लावण्याचे आदेश दिल्याचा प्रकार समोर आलाय. कतार येथे मुख्यालय असलेल्या या वाहिनीच्या वेस्ट बँक परिसरातील कार्यालयावर ही कारवाई करण्यात आली. इस्रायल आणि हमास यांच्यातील युद्धाच्या वार्तांकनावरून ही कारवाई झाल्याचा दावा केला जातोय. अल जजीरा वाहिनीने गाझा पट्टीतील युद्धाचे प्रथमपासूनच वार्तांकन केले आहे. प्रसंगी त्यांनी अनेक घटनांचे थेट प्रक्षेपणही केले. त्यामुळे इस्रायलने मे महिन्यामध्ये या वाहिनीच्या जेरुसलेम येथील कार्यालयावर छापा टाकत साहित्य जप्त केले होते. तसेच त्यांना इस्रायलमध्ये प्रक्षेपण करण्यास मनाई केली होती. तरीही या वाहिनीने गाझा पट्टी आणि वेस्ट बँक परिसरातून वार्तांकन सुरूच ठेवले होते. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पुणेकरांची. पुणे जिल्ह्यातील बत्तीस गावांमध्ये चक्क गाव विकणे आहे अशा मजकुराचे बॅनर लावण्यात आलेत. यामुळे सगळीकडे एकाच चर्चेला तोंड फुटलंय. पण गावकऱ्यांनी असे बॅनर का लावले असा प्रश्न सर्वांना पडलाय. गावकऱ्यांनी लावलेल्या बॅनरवरून दिसतंय की गावकरी पुणे महानगरपालिकेवर नाराज आहेत. या बॅनरवर लिहिण्यात आलंय की पुणे महानगरपालिकेचा जुलमी कर भरू शकत नाही. याचा अर्थ पालिकेकडून आकारल्या जाणाऱ्या करामुळे ते संतापले आहेत. याच रागातून त्यांनी आपली बत्तीस गावे विकायला काढली आहेत. पुण्यातील धायरी, नऱ्हे, आंबेगाव, किरकटवाडी, नांदोशी यासह खडकवासला, नांदेड, उत्तमनगर, शिवणे, कोंढवे, कोपरे अशा बत्तीस गावांमध्ये ठिकठिकाणी अशा प्रकारचे बॅनर लावण्यात आलेत. या गावांचा पुणे महापालिकेमध्ये समावेश झालाय, पण इथे विकास कामे झालेली नाहीत. त्यामुळे गावकरी संतप्त झाले असून आम्ही पालिकेचा जुलमी कर भरू शकत नाही, त्यामुळे महापालिकेने आम्हाला विकत घ्यावं अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजनाची. पाकिस्तानी कलाकार फवाद खानचा लिजेंड ऑफ मौला जट हा पाकिस्तानी चित्रपट येत्या दोन ऑक्टोबर रोजी भारतात प्रदर्शित होणार आहे, पण तो महाराष्ट्रात प्रदर्शित होऊ देणार नाही अशी भूमिका महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून घेण्यात आली आहे. सोशल मीडियावर पोस्ट करत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या चित्रपटाच्या प्रदर्शनाला विरोध केलाय. पाकिस्तानी कलाकारांचे चित्रपट मुळात भारतात प्रदर्शित का होऊ दिले जातात? कलेला देशांच्या सीमा नसतात हे सगळे इतर बाबतीत ठीक आहे, पण पाकिस्तानच्या बाबतीत हे अजिबात चालू देणार नाही. हिंदुस्थानचा द्वेष या एकमेव मुद्द्यावर जो देश तगला आहे अशा देशातील कलाकारांना इथे आणून नाचवणं, त्यांचे चित्रपट प्रदर्शित करणं हा काय प्रकार सुरू आहे? महाराष्ट्र सोडाच, पण देशातील कुठल्याच राज्यात हा चित्रपट तेथील सरकारांनी प्रदर्शित होऊ नाही दिला पाहिजे, असं राज ठाकरे म्हणालेत. इतकंच नाही तर त्यांनी चित्रपटगृह मालकांना देखील याबद्दल इशारा दिलाय.
हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.